मित्रांनो, गड किल्ल्यांनी राखले स्वराज्य, गड किल्ल्यांनी स्थापले स्वराज्य, गड किल्ल्यातून मावळा लढला, गड किल्ल्यातूनच महाराष्ट्र घडला. या विषयानुसार छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी उभारलेल्या आणि संवर्धित केलेल्या निवडक अशा 39 दुर्गांचे विहंगम दर्शन प्रदर्शनातून गणेश भक्तांना पाहता येत आहे. गडकिल्ल्यातून महाराष्ट्राचे शौर्यशाली दर्शन घडवणारी परंपरा. भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन, युवाशक्ती फाउंडेशनच्या वतीनं दुर्ग संस्कृतीवर आधारित भव्य प्रदर्शनी. अशोक भाऊ जैन, अनिल भाऊ जैन यांच्या हस्ते महाआरती संपन्न. शौर्यवीर ढोल पथकाने वेधले लक्ष. काव्यरत्नावली चौकात भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन तसेच युवा शक्ती फाउंडेशनच्या वतीनं गणेश उत्सवात महामंडळातर्फे बाप्पाची महाआरती आयोजित करण्यात आली होती. याचा सर्वोच्च मान जैन इरिगेशन सिस्टीमचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन, उपाध्यक्ष अनिल भाऊ जैन, सौभाग्यवती निशा जैन यांना मिळाला. त्यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष सचिन भाऊ नारडे, स्वरूप लुंकड, सपन झुनझुनवाला, राजेश नाईक, अनिल जोशी, दीपक पाटील, Lieutenant Colonel Shivraj Patil, Lieutenant Colonel Gautam Bhalerao, प्राचार्य डॉक्टर सुहास गाजरे, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग, संजीव पाटील, जितोच्या नीता जैन, शिल्पा चोरडिया, प्रीती चोरडिया, निलेश चौधरी, विराज कावडिया, पियुष असवाल, शिंदे, तेजस श्री श्रीमाड, राहुल चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शौर्यवीर ढोल ताशा पथकातील 100 वादकांतर्फे चित्ताकर्षक, कर्णप्रिय अशी प्रस्तुती सादर करण्यात आली. ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. लाडक्या बाप्पांचे महाआरतीसाठी जळगावकर नागरिक ही मोठ्या संख्येने उपस्थित झाले. भक्ती, शक्ती आणि संस्कृतीचे अधिष्ठान महाराष्ट्राच्या अस्मितेला लाभलेले आहे. भक्तीची आठवण देणारी मंदिरे आणि शक्तीचे प्रतीक असलेले गडकिल्ले स्वराज्यात उभारले गेले आणि संवर्धित केले गेले. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी याच अस्मितेला प्रज्वलित केले आणि महाराष्ट्राची कणखर देशा म्हणून ओळख झाली. स्वराज्याच्या मुलाधार असलेल्या डोंगरी आणि सागरी दुर्ग, गडकिल्ले छत्रपतींचा प्रगल्भ राजनीती आणि मर्द मावळ्यांच्या अजोड पराक्रमाची गाथा गाता आजही उभे आहेत हे गडकिल्ले. यातील काही निवडक दुर्गांचे विहंगम दर्शन प्रदर्शनातून भक्तांना पाहता येत आहे. या किल्ल्यांचे पाहता येईल विहंगम दृश्य.
रायगड, विश्रामगड, अजिंक्यतारा, प्रतापगड, भुदरगड, अलंग मदन, कुलंग, रोहिडा, धोडप, गोपाळगड, हरिश्चंद्रगड, शिवनेरी, पुरंदर, साल्हेर, विशालगड, लोहगड, लिंगाणा, कोरीगड, राजमाची, माहुली, मल्हारगड, मांगीतुंगी, वसई, परांडा, नळदुर्ग, मुरुड, जंजिरा, पद्मदुर्ग, कोलई, खांदेरी, उंदेरी, रत्नदुर्ग, सिंधुदुर्ग, पूर्णगड, जयगड, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, अर्नाळा, कुलाबा किल्ला यांचे शौर्यशाली दृश्य पाहता येईल. जळगावकरांना दुर्ग संस्कृती माहिती व्हावी, त्यातून शौर्याची प्रेरणा मिळावी, यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हे प्रदर्शनी बघून घ्यावे, असे आवाहन युवा शक्ती फाउंडेशनतर्फे विराज कावडे यांनी केलेले आहे.
भाऊ, काय बोलाल? आज एकूणच एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि सर्व गणेश भक्त हे आणि आपणही अत्यंत भक्तीमध्ये तल्लीन झालेलो आहोत.
असं आहे की गणपती उत्सव म्हटला म्हणजे लहानपणापासूनच्या आठवणी जाग्या होतात. लहानपणी जिल्हापेठला अमर मित्र मंडळ आणि त्याच्यानंतर जिल्हापेठ मित्र मंडळ या नावाने दरवर्षी गणपती आम्ही बसवत होतो आणि त्यावेळेला ज्या पद्धतीने सगळं माहोल बनायचं त्याच पद्धतीने आत्ताही होतं आहे. आणि काव्यरत्नावली चौकात एवढ्या वर्षापासून युवा शक्ती आणि भवरलाल अँड कांताई जैन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपला हा गणपती इथे बसवला जातो. आणि आनंद या गोष्टीचा आहे की भारतीय संस्कृतीचं पूर्ण पालन करून आणि आपल्या त्या संस्कृतीचा आदर ठेवून सगळ्या गोष्टी या मंडळाच्या मार्फत इथे साजऱ्या होत असतात. वेगवेगळे देखावे, राष्ट्रीय विषय घेऊन आपण सगळ्या भाविकांसमोर मांडत असतो आणि गणपती बाप्पाचे आशीर्वाद सगळ्यांना मिळायला हवे या दृष्टिकोनातून इथली सगळी व्यवस्था केली जाते. आणि भक्तिमय वातावरण हा इथे गेले म्हणजे 3 दिवस झाले होतच आहे, पुढील 7 दिवसच होत राहणार आणि दरवर्षी इथून पुढे पण हा गणपती इथे राहील. होऊ शकतं की याच्यापेक्षाही मोठा सण म्हणजे गणपतीचं हे साजरं करण्याचं नियोजन आम्ही करीत आहोत. त्याबद्दल आत्ता बोलणं उचित होणार नाही. एकदा नियोजन पूर्ण झाल्यावर त्या विषयावर आपण नक्कीच बोलू. मी सर्वांना आपल्या या भारतवर्षाच्या सगळ्यांना या गणपती उत्सवानिमित्त त्यांना सगळ्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि ते जे भक्तिमय वातावरणात सगळे एकत्र येतात आणि या गणपतीचा उत्सव साजरा करतात त्याबद्दल एक वेगळाच आनंद नेहमी असतो आणि तो राहीलच.
भाऊ, गणेश उत्सवाच्या माध्यमातून श्रीची उपासना केली तर सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. या निमित्तानं आपण समाज असेल, राज्य असेल, देशासाठी काय मागणार?
आपण गणपतीला विघ्नहर्ता म्हणतो. कोणत्याही शुभारंभ करण्याच्या आधी गणपतीच्या आपण ते आपलं आराध्य दैवत असतं आणि त्याचे आपण दर्शन घेऊन त्यांना हात जोडून आपण हेच म्हणत असतो की कोणतंही संकट येईल तर त्याचे निवारणाची शक्ती आम्हा सगळ्यांना मिळवून देऊ. तर त्याबद्दल आज देशावर किंवा आपल्या राज्यावर किंवा आपल्या शहरावर जे काही संकटं, वेगवेगळी संकटं घोंगावत आहेत, तर त्या सगळ्या संकटातून आपलं भारतवर्ष, आपला देश, मी तर म्हणेल जगाच्या पाठीवरही सगळीकडे जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत, युद्धजन्य परिस्थिती खूप ठिकाणी निर्माण झाली आहे, ती या गणपतीच्या माध्यमातून निवडली जावो आणि भारत हा सुजलाम सुफलाम हो, हीच या दिवशी मी प्रार्थना करेल. आणि जळगाव शहर याचं वैभव हे 2000 म्हणजे 2000पूर्वी जे होतं त्याच पद्धतीने परत या शहराचं वैभव आम्हा सगळ्यांना लाभो आणि इथल्या सगळ्या जनतेला इथे राहण्यासाठी आनंद मिळो, ही आजच्या दिवशी गणपतीच्या चरणी प्रार्थना.